मी देखील चंद्रबोधी पाटलाच्या अंतर्गत भारतीय बौद्ध महासभेमध्ये महाराष्ट्राचा संघटक म्हणून काम करतोय. या प्रत्येक व्यक्तीने वेगवेगळ्या प्रकारचे व्हॉट्सअपवर आपले पत्रक टाकले. कोणी म्हणतंय बौद्ध लिहा, कोणी म्हणतंय महार लिहा, कोणी म्हणतंय फक्त बौद्धच लिहा. समजून घ्या, त्या समाजाला कुठल्याही प्रकारची दिशा ही दिल्या जाऊ शकत नाही. आणि ही दिशा म्हणजे आम्हाला काय झालंय, तो सर्वेक्षणवाला येतोय आणि याला जमलं तसं तो लिहून देतो. तर मुद्दा असा येतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा म्हटलं होतं की अरे धर्मांतर झाल्यानंतर तुम्ही बौद्ध झाले तर तुम्हाला कोणत्या रिझर्वेशनच्या कशा सवलती मिळवून द्यायच्या त्या माझ्या पोटाच्या खिशात आहे, पोटाच्या खिशात. हे काम 2012 मध्ये शीख समुदायाने केलं. हे बौद्ध नावाचा जो एक घटक आहे हा प्रवर्ग जर SC मध्ये कन्व्हर्ट केला जात नाही, समजून घ्या प्रवर्ग, तर त्याला सर्व प्रकारच्या शेड्यूल कास्टच्या फॅसिलिटीज मिळू शकतात. 1959 ला महाराष्ट्रात झालंच आहे हे कोणी सांगत नाही, कारण बाबासाहेबांनी 56ला दीक्षा दिली. 59ला आपल्या त्या बौद्धांना नवबौद्धांना सवलती मिळाव्यात म्हणून मोठं आंदोलन झालं आणि 59ला त्या काळच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या लोकांनी काम केलं. तिथे समिती नियुक्त झाली, देशमुख होते, त्याच्यानंतर एक आपले गवई होते आणि त्यांनी 62ला अहवाल सादर केला आणि 62 पासून आपल्याला महाराष्ट्रामध्ये नवबौद्ध म्हणून महाराष्ट्र सवलती मिळायला लागल्या. हेच काम कुणी केलं? VP सिंगांनी केलं. 90 मध्ये स्टँडिंग ऑर्डर काढली. स्टँडिंग ऑर्डर काढल्यानंतर त्यांचं सरकार कोसळलं आणि त्याच्यामुळे आज रोजी केंद्र शासनामध्ये आपल्याला आज रोजी महार म्हणून सवलती मिळते, शैक्षणिक नाही, नोकरीच्या संदर्भात मी तुम्हाला बोलतोय. बुलढाण्यातले दोन प्रकरणं मी हाताळले. तिथे रायफलच्या त्या युनिटमध्ये दोन पोरं मुलं जे आहेत ते आपले भरती झाले होते. त्यांचं बौद्ध सर्टिफिकेट असल्यामुळे त्यांची जेव्हा इंटरव्ह्यू झाली तेव्हा त्यांना सांगितलं की तुला कास्ट सर्टिफिकेट बदलून आणा, बदलून आणत नसेल तर तुमची ऑर्डर होणार नाही, बदलले. आणि म्हणून मला असं म्हणायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या बाबी आपल्याला बारकाईने सांगितलेल्या आहेत त्याचा सखोल अभ्यास करण्याचं काम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची पत्रकार असेल, साहित्यिक असेल, राजकीय लोक असतील, सामाजिक असतील, धार्मिक असतील, यांनी केलं पाहिजे. आणि तो जर करत नसेल, वरच्या वर फक्त तो काम करत असेल प्रसिद्धीसाठी, उपजीविकेसाठी, तर आंबेडकरी चळवळ खऱ्या अर्थाने सोशल रिफॉर्मिंग अँड रिकन्स्ट्रक्शनचं काम करू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं होतं माहिती आहे का? बाबासाहेबांनी काम सुरू केल्याबरोबर समाजामध्ये गट निर्माण झाले होते जिवंतपणे, सामाजिक आणि राजकीयमध्ये देखील. बाबासाहेबांनी जाता जाता 1955ला, आता सरांना विचारलं मी, विचारलं ना, 1955ला the training school for entrance to politics नावाची एक संस्था उभी केली. CS रेगे त्याचं काम पाहतो. वरोऱ्याला चॅरिटी कमिशन ऑफिसमध्ये त्याची नोंदणी केली होती. 55ला जे सुरू केलं त्यावेळेला 14 विद्यार्थी तिथे ट्रेनिंगला टाकले होते. 55ची गोष्ट आहे आणि 55 किंवा 56ची. आणि बाबासाहेब तिथे जाणार होते डिसेंबरमध्ये, त्याच्या अगोदर महापरिनिर्वाण झाले. काय कारण होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी training school for entrance to politics हे करायचे? आपण अनेक हिंदुत्ववादी संघटना असं काम करतात हे फक्त लोकांना सांगतो. आणि बाबासाहेबांनी त्याच्यावर मात करण्यासाठी तर training school of entrance to politics ही संस्था काढली आणि त्याच्यामध्ये माझ्या समाजातला माणूस बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर अशा प्रकारचे विचार जर त्याला पेरायचे असतील, लोकांच्या मनामनामध्ये घराघरामध्ये ते रुजवायचे असतील तर तो शिस्तबद्ध असला पाहिजे, प्रोटोकॉल सिस्टीम त्याला समजली पाहिजे. आणि ती शिस्तबद्धता, प्रोटोकॉल सिस्टीम जर त्याला समजली तर तो खऱ्या अर्थाने चळवळ पुढे नेऊ शकेल, अन्यथा तो चळवळ पुढे नेणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी the training school for entrance to politics ही संस्था रजिस्टर केली होती. 1965ला ती रजिस्टर झालेली आहे. याची देखील सर्व माहिती मी काढून बसलेली आहे. मी खूप काही बोलू शकतो, फक्त कसं आहे एक विषय नाही,
चेहराही बदलायला सांगितलं.
फक्त भानगड अशी आहे.